नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
तुळसाबाई महापतिव्रता माझ्या गदारात, तुळसाबाई महापतिव्रता माझ्या गदारात, पाणी घालून पूजिते तुला पुरव मनोरथ, पाणी घालून पूजिते तुला पुरव मनोरथ. ब्रह्मा विष्णू शिव शंकर जोडी तुला हात, ब्रह्मा विष्णू शिव शंकर जोडी तुला हात, तुझ्या नामाचा गजर होतो पंढरपुरात, तुझ्या नामाचा गजर होतो पंढरपुरात. तुळसाबाई महापतिव्रता माझ्या गदारात, तुळसाबाई महापतिव्रता माझ्या गदारात, पाणी घालून पूजिते तुला पुरव मनोरथ, पाणी घालून पूजिते तुला पुरव मनोरथ. सत्यभामाने डाव मांडिला आली ग गर्वात, सत्यभामाने डाव मांडिला आली ग गर्वात, एका पानाने कृष्ण जिंकिला घालून पारड्यात, एका पानाने कृष्ण जिंकिला घालून पारड्यात. तुळसाबाई महापतिव्रता माझ्या गदारात, तुळसाबाई महापतिव्रता माझ्या गदारात, पाणी घालून पूजिते तुला पुरव मनोरथ, पाणी घालून पूजिते तुला पुरव मनोरथ. या जगी तुझा उत्सव होतो कार्तिक मासात, या जगी तुझा उत्सव होतो कार्तिक मासात, एका जनार्दनी लग्न लाविले वृंदावनात, एका जनार्दनी लग्न लाविले वृंदावनात. तुळसाबाई महापतिव्रता माझ्या गदारात, तुळसाबाई महापतिव्रता माझ्या गदारात, पाणी घालून पूजिते तुला पुरव मनोरथ, पाणी घालून पूजिते तुला पुरव मनोरथ.
हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं हृदय गुरुला बसविलं. ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान ज्ञान मला दिलं, बाई ग ज्ञान मला दिलं, ज्ञान मला दिलं हृदय गुरुला बसविलं. ज्ञान मला दिलं हृदय गुरुला बसविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं हृदय गुरुला बसविलं. अडाणी आहे माझा भोळा भाव, नेहमीच घेतो प्रभू तुमचं नाव. अडाणी आहे माझा भोळा भाव, नेहमीच घेतो देवा तुमचं नाव. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान झोपेत जागविलं, मला झोपेत जागविलं. झोपेत जागविलं हृदय गुरुला बसविलं. झोपेत जागविलं हृदय गुरुला बसविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं हृदय गुरुला बसविलं. पंढरपूर आहे दूर, हरिनामावर ठेवा जोर. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान भक्तीत भुलविलं, मला भक्तीत भुलविलं. भक्तीत भुलविलं हृदय गुरुला बसविलं. भक्तीत भुलविलं हृदय गुरुला बसविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं हृदय गुरुला बसविलं. मंदिर सजविलं हृदय गुरुला बसविलं.
गुरुचरणी जोडा हात, हृदय पहा त्रिलोकीनाथ. या गुरुच या देवाच या गुरुच या देवाच ध्यान मिलाविल, बाई बाई ध्यान मिलाविल, ध्यान मिलाविल, हृदय गुरुला बसविल, ध्यान मिलाविल, हृदय गुरुला बसविल. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविल, मंदिर सजविल, हृदय गुरुला बसविल, मंदिर सजविल, हृदय गुरुला बसविल, मंदिर सजविल, हृदय गुरुला बसविल. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. कोणी देवा हे म्हणे पंढरपुरी, कोणी देवा हे म्हणे हृदय अंतरी, कोणी देवा आहे म्हणे पंढरपुरी, कोणी देवा हे म्हणे हृदय अंतरी. देव शोधू कुठे कळेना मला, देव शोधू कुठे कळेना मला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. भक्त वाट पाहती तुझी श्रीहरी, वेळ झाली कशान तुला मंदिरी. भक्त वाट पाहती तुझे श्रीहरी, वेळ झाली कशाने तुला मंदिरी. चक्रधारी प्रभू तू कुठे थांबला, चक्रधारी प्रभू तू कुठे थांबला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. दास तुकडा म्हणे वीट गेली कुठे, मागे लावली माया कधी ना सुटे. दास तुकडा म्हणे वीट गेली कुठे, माग लावली माया कधी ना सुटे. विठुराया तू धाव लवकरी जरा, विठुराया तू धाव लवकरी जरा. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठला सारखा कुणीच नाय, विठ्ठला सारखा कुणीच नाय. धरले मी त्याचे पाय माझा विठोबा उभा हाय. धरले मी त्याचे पाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. विठ्ठलाची भक्ती मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठलाची भक्ती मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठल परमेश्वर अजून उभा, विठ्ठल परमेश्वर अजून उभा, अजून तो उभा हाय, माझा विठोबा उभा हाय. अजून तो उभा हाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. आषाढी कार्तिकी एकादशी वारी जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. आषाढी कार्तिकी एकादशी वारी जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. भिरभिरत्या घरात माझ्या, भिरभिरत्या घरात माझ्या, आनंदी आनंद हाय, माझा विठोबा उभा हाय. आनंदी आनंद हाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय.